जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला माहीत आहे की भरपूर दिवसानंतर मी अ, कॅमेऱ्याच्या समोर आलो आहे, कारण अ, काही गोष्टी अशा होत्या की माझं एवढं बिझी शे शेड्यूल होतं की मी तुम्हाला वेळ देऊ शकलो नाही. परंतु त्या पिरियडमध्ये त्या संदर्भात भरपूर काही गोष्टी अशा माझ्या कानावर आल्या, व्हिडिओच्या माध्यमातून, अ, विद्यार्थी मित्रांच्या माध्यमातून भरपूर कॉल आले, मेसेज आले. परंतु कसं आहे, मी डायरेक्टली तुमच्यासोबत जोडू शकलो नाही विद्यार्थी मित्रांनो. आणि आता मला भरपूर मेसेज आणि कॉल यायला लागले आणि मला समजायला लागलं की माझा जो विद्यार्थी मित्र आहे, माझा विद्यार्थी मित्रांचा जो वर्ग आहे, माझा चाहता वर्ग आहे, तो डिसमूड व्हायला लागला. त्यामुळे मी अ, खूप वेळात वेळ काढून, ॲक्च्युली मी आज माझ्या शेगावच्या बाहेर आहे, कुठं आहे मी तुम्हाला सांगत नाही, तर मी वेळात वेळ काढून अ, मी विचार केला की नाही, आता विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. कारण कसं आहे, माझा विद्यार्थी अ, जो वर्ग आहे तो नाराज होत आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल, तरीसुद्धा मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन विद्यार्थी हा व्हिडिओ बघत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करणार करणं विसरू नका, कारण कुठल्याही गोष्टीचं नवीन अपडेट, कुठल्याही नवीन भरतीविषयी माहिती, रिझल्ट, कुठल्याही अ, काहीतरी टवाळखोरी कोणी करत असेल किंवा कुठल्याही गोष्टीचा कोणी अफवा करत असेल तर त्या गोष्टीचा पर्दाफाश करायला आपण ह- सदैव तयार राहतो. आणि जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर ॲटोमॅटिकली असे नवनवीन नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ, नवीन नवीन प्रकारचे अपडेट्स हे ॲटोमॅटिकली तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. आणि जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक गोरगरीब विद्यार्थ्या विद्यार्थ्यांचा, जेमतेम परिवारामधून जे विद्यार्थी आहेत ते आपली कॉम्पिटेटिव्हची तयारी करतात, अशा विद्यार्थ्यांचा नक्कीच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, बघा, आपण आता मेन कोण्या विषयावर बोलणार आहे, तुम्ही व्हिडिओचा थंबनेल बघून अ, तुम्हाला अ, तुम्ही विचार केला असेल, कारण भरपूर विद्यार्थ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे की ॲक्च्युली बा काय झालं, की कुठल्या अफवा आहेत. काही अफवा तुम्हाला पण स भरपूर आल्या असतील तुमच्या कानावर, परंतु काही ॲक्च्युली माझ्या कानावर सुद्धा आल्या आणि मला त्या गोष्टीचं बिलकुल अचंबितच झालं. बघा, काही विद्यार्थ्यांपर्यंत असे मेसेज गेले आहे की बा या सरकारचं काही खरं नाही, हे अ, भरती डायरेक्ट रद्द होऊ शकते, असे रद्द रद्द होऊ शकते असे मेसेज गेले. विद्यार्थी मित्रांनो, निगेटिव्ह विचार करू नका आणि असे कोण कोणी फालतू गोष्टी तुम्हाला सांगत असेल तर ह्या गोष्टी डोक्यातून तुम्ही काढून टाका. कुठल्याही प्रकारची भरती किंवा हे फिजिकल ग्राउंड किंवा एन आर ई जे प्रोसेस आहे रद्द होणार नाही. पहिला विषय तो मी क्लिअर करतो. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे. मी त्याच्यामुळे तुम्हाला पहिलं सांगितलं. आणि नवीन विद्यार्थी जर व्हिडिओला पाहत असतील तर हा व्हिडिओ या व्हिडिओ आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत शेअर करा, कारण कु- ह्या नवीन नवीन ज्या गोष्टी त्यांच्या डोक्यामध्ये घुसत आहे तर हा डाऊट त्यांचा क्लिअर होईल. आलं लक्षात? चला ठीक आहे. हा हे हे गोष्ट लक्षात असू द्या की अशी कुठल्याही प्रकारची जी अफवा आहे किंवा की कॅन्सल कॅन्सल, तर असं अशी कुठल्या प्रकारचं कॅन्सलेशन होणार नाही. पहिला विषय तो.
त्यानंतर राहिला विषय व मुनग भरपूर विद्यार्थ्यांनी काही याची विद्यार्थिनींनी कॉल केला मुनगंटीवार साहेबांना. तर कसं असतं माहिती आहे का, राजकारणी लोकांचं सुप्रीम कोर्टातला जो विषय आहे तो राजकारणी लोकांच्या हातातला विषय राहिलेला नाही. हा पहिला विषय. राजकारणी लोक, आता मला पण जर तुम्ही कॉल केला तर मी प्रत्येक वेळ माझ्या तोंडातून एकच शब्द निघेल का नाही. जेमतेम कसं आहे, काही कधी माणूस घाईत असते, कधी त्या माणसाचं मूळ कसं कसं असते आणि त्या एवढ्या मोठ्या माणसाच्या समोर भरपूर काही राजकारणी विषय असतात. त्यामुळे ते मी भरपूर वेळ त्यांच्या रेकॉर्डिंग ऐकल्या तर ते सांगतात की तुम्ही असं करा, मी काही बोलत नाही, तुम्हीच सुप्रीम कोर्टात आता केस करा, मग आम्ही पैसे कोण देणार, पैसे मी द्यायला तयार आहे. तुम्ही विचार करा, विद्यार्थी वर्ग हा गरीब घरातला आहे, त्यांनी कोर्टाची पायरी कधी वर चढलेली नाही आणि एक विद्यार्थी जर कोर्टात तो केस केली तर केस जिंकायला तर पाच दहा वर्ष लागतात, तो विद्यार्थी कारण काय, तर अशा हिशोबाने ते विद्यार्थी बिल बिलकुल निगेटिव्ह पडून जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, तो विषय नाही आहे, कारण हा विषय त्यांच्या हातातला राहिलेला नाही म्हणून हा असा ते विषय बोलत आहे संतापून. मी पण त्यांना कॉल केला होता, त्यांनी सांगितलं, परंतु कसं आहे, त्यांना कॉल न करता सुप्रीम कोर्टाची अपडेट्स, सुप्रीम कोर्टाची सिच्युएशन काय याच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तर मग मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की सात तारखेला जे हेरिंग झालं ते हेरिंग बिलकुल विद्यार्थ्यांच्या बाजूला झालेलं आहे आणि त्यांनी तारीख दिली नऊ नऊ तारखेला शंभर टक्के हेरिंग होणार, त्यामध्ये काही डाऊट नाही. आणि राहिला विषय काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की बाबा की सर ते नऊ तारखेला होणार का नाही आणि मग आपलं ग्राउंड कधी होणार. विद्यार्थी मित्रांनो, नऊ तारखेला कसं असतं माहिती आहे का, कोर्टामध्ये काही आपलं प्रकरण एक नसते. राहिला विषय फक्त हा वनरक्षकचा विषय नाही, हा विषय कमसे कम पंधरा ते सोळा भरत्या विषय हा विषय आहे, हे पेंडिंग आहे. आणि त्यामुळं कसं आहे, मी तुम्हाला सिम्पल बिलकुल सिम्पल सांगत आहे, येणाऱ्या तोंडावर आहे इलेक्शन, त्यामुळे तुम्हाला सांगतो की ते शंभर टक्के करणार म्हणजे करणार, त्यामध्ये काही डाऊट नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, इलेक्शन तोंडावर आलं की होत्याचं नव्हतं नव्हत्याचं होतं होऊन जातं, हा बेसिकली आपल्या मनातला विषय बरं हा. तर त्यामुळं नऊ तारखेला हेरिंग कसं तर कोर्टामध्ये जर एखादा विषय आहे, जर एक आज हेरिंग झालं तर काही दिवस म्हणजे तेवढ्या तारखेपर्यंत ते ऑर्डरला टाकतात, कारण त्या तारखेपर्यंत त्या गोष्टीवर विचारविमर्श होत असते कानूनी लिगली कारवाईवर. आणि जर नऊ तारखेला जर ऑर्डर ऑर्डर म्हणजे एक बाहेर येतं किंवा मग त्याच्यावर फैसला होतो किंवा निर्णय होत असतं, तर त्याला नऊ तारखेच्या ऐवजी एक दोन दिवस समोर पण टाकू शकते. कारण नऊ तारखेला तुम्ही हळबळून जायची गरज नाही, का हो सर आता नऊ तारीख झाली ना आता झालं नाही, ते एक दोन दिवस कोर्टामध्ये हजारो काम आहेत. त्यामुळे तुम्ही हा एक डायलॉग ऐकला असेल बुवा, तारीख पे तारीख तारीख पे तारीख, ते याच्यामुळे होत असतं. नॉर्मली एखादी केस केसेसचा विचार करून बघा, ते बघा तुम्हाला जर ज्या दिवशी तुम्हाला वकील सांगते ते त्या दिवशी होत नसते, कारण ज्याच्यासमोर वकील तर वकिलाचं काही चालत नसते. तर त्याच्या हिशोबानं हा राज्य सरकारच्या हातातून विषय गेलेला आहे. तर ॲक्च्युली हा सुप्रीम कोर्ट त्यावर विचार करत असते आणि हे काही संस्था छोटी नाही आहे की बा की त्यावर आबे लड्डू जाबे लड्डू केलं म्हणून त्याच्यावर सर्व. आणि राहिला विषय राज्य सरकारचा पण त्यावर पूर्ण फोकस असेल, ते याच्यामुळं की त्यांना माहीत आहे की सोळा भरत्यांचा हा जर विषय आहे तर ऑल महाराष्ट्राच्या <clears throat> बिलकुल फाउंडेशनचा विषय आहे. जर हा विषय जर क्लिअर झाला नाही की येणाऱ्या इलेक्शनमध्ये बस पत्ता चौपट आहे. हा जनरली विषय आहे, कारण पूर्ण महाराष्ट्राचे यंग तरुण जनरेशन बिलकुल गरम झालेले आहेत, तर ते पट्टा पलटवायला वेळ लागू देणार नाही, पहिला विषय तो. त्यामुळं तुम्ही घाबरून जाऊ नका. येणाऱ्या नऊ तारखेला शंभर टक्के काही ना काही फैसला येणार. आणि ग्राउंडचा विषय तर जानेवारी लास्टला तुमचं ग्राउंड होऊन जाणार, कारण सुप्रीम कोर्टानं हा विषय क्लिअर केला आहे. <clears throat> सुप्रीम कोर्टानं हा विषय क्लिअर केलेला आहे की ग्राउंड हे जानेवारीचे म्हणजे जर नऊ तारखेला नऊ तारखेला जर तुम्हाला हेरिंगमध्ये पॉझिटिव्ह, कारण विद्यार्थ्यांच्या बाजूला जर झालं तर पॉझिटिव्हच होईल. विद्यार्थ्यांच्या बाजूला जर मला बार बार थोडं कन्फ्युजन होत आहे, पाठीमागं थोडा डिस्टर्ब होत आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याबद्दल क्षमा असावी. विद्यार्थी मित्रांनो प्लीज, मी एका दुसऱ्या कामामध्ये आलो आणि मी खूप महत्त्वाचा वेळ तुमच्यासाठी देत आहे. आणि इथं कसं लोकांना काय माहीत नसते की वनरक्षक काय आणि सर कुठल्या विषयावर बोलत आहे, ते दुसरंच काहीतरी खळबळ करत राहतात. आलं लक्षात? तर चला, माझा मी थोडा डिस्टर्ब झालो. बघा विद्यार्थी मित्रांनो, जर पहिला विषय जर तुमच्या जर तुम्हाला कोणी असं सांगत असन, अफवा अफवा पसरवत असन की बा भरती कॅन्सल होत आहे, हे चुकीची अफवा आहे. त्यानंतर आला विषय नऊ तारखेचा, नऊ तारखेला शंभर टक्के हे हेरिंग होईल आणि विद्यार्थ्यांच्या बाजूला होणार आहे. याच्यामध्ये मुनगंटीवार साहेबांना काय बोललं आणि काही नाही हा विषय मायने ठेवत नाही, पहिला विषय तो. त्यानंतर अधिक विषय, ग्राउंड कधी होणार आहे? जानेवारीच्या लास्टला ग्राउंड होईल. राहिला नऊ तारखेला जर विषय झाला नाही तर एक दोन दिवस मागं पुढे होऊ शकते, कारण हा कोर्टाचा विषय आहे. परंतु डगमगून जाऊ नका. आणि राहिला विषय ज्या विद्यार्थ्यांनी ग्राउंड बंद केला आहे तर अशा कुठल्याही विद्यार्थ्यांनी ग्राउंड बंद करू नका. हा पहिला हा सेकंडरी विषय. आणि अधिक विषय मी बार बार प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे, तरी पण तुम्ही मला मेसेज टाकत आहे बघ की चोपन्नवाले क्वालिफाय होणार का नाही. मी तुम्हाला सांगितलं चोपन्नच्या नंतरचे सर्व विद्यार्थी ग्राउंडला क्वालिफाय होतील. आता राहिला विषय माझं सिलेक्शन होणार का नाही, तुम्ही असे काय मूर्खासारखे बोलत आहे? अरे जर तुम्ही कॅल्क्युलेशन करा की त्या कॅल्क्युलेशनमध्ये तुम्ही चोपन्न प्लस आउट ऑफ किती होत आहे, नव्वद प्लस आउट ऑफ किती होत आहे, सत्तर प्लस आउट ऑफ, तुम्ही स्वतः कॅल्क्युलेशन करा. तुमची शरीर जे चाचणी मैदानी चाचणी ते घेणारच, त्यामध्ये काही नाही. बाकी तुमचे डिपेंड करते की तुमचं फिजिकलचा काय रोल आहे. बाकी तुम्हीच कॅल्क्युलेशन करा की मेरिटमध्ये तुम्ही बसाल का नाही बसाल. आणि तुम्हाला माहीत आहे की एक दीडशेच्या वर शंभर टक्के मेरिट राहणारच आहे. त्यामुळे राहिल्या सध्या अफवांवर तुम्ही बिलकुल लक्ष देऊ नका, कुठल्याच अफवांवर नाही. आणि काही काही विद्यार्थी बोलले त्या आमदारांनी लेटर दिलं, त्या खासदार, सुप्रीम कोर्टामध्ये जो विषय गेला तो आमदार खासदारांच्या हातातला विषय राहिला नाही, फॉरेस्ट मिनिस्टरच्या हातातल्या वरचा विषय गेलेला आहे हा. आलं लक्षात? तर त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही डगमगून जाऊ नका. आणि जर तुम्हाला याच्या आता सध्या मी बाहेर आहे, माझा कॉल कोणाला लागणार नाही. जर तुम्हाला काही अडचण असेल तुम्ही मला माझ्या नंबरवर डायरेक्ट मेसेज करू शकता, कारण तुम्हाला मी माहीत आहे मी भारताबाहेर आहे, भारताबाहेर आपल्या इंडियाचं सिम चालत नसते. तरी मला असं वाटलं की त्या गोष्टीची खूप चर्चा होत आहे, मला असं वाटलं नाही विद्यार्थ्यांच्या समोर जाणं गरजेचं आहे. तुम्ही डगमगून जाऊ नका, प्रॅक्टिस कंटिन्यू चालू ठेवा. आलं लक्षात?
नऊ तारखेला काही ना काही होणारच, कारण मी आता भरपूर गोष्टी विचारत असतो, शेअर करत असतो. तर तुम्हाला माहिती आहे माझा ग्राउंड रिपोर्ट असते, त्यामुळे असं फालतू विद्यार्थ्याच्या चक्करमध्ये तुम्ही पडू नका आणि भरती कॅन्सल होईल असं तुम्ही डो डोक्यातून काही विद्यार्थ्यांनी असे मेसेज, सर आज समोर आचारसंहिता येणार आहे फलाना, अरे इलेक्शन बी आहे ना, त्यांना माहीत आहे की अख्खा महाराष्ट्र पेटून उठलेला आहे. सोळा भरत्यांचे म्हणजे सगळं यंग जनरेशन आहे. जर तुम्हाला सांगतो बिलकुल सरप्राईज येऊन जाईल आणि जास्तीत जास्त मुलं भरती होऊन जातील. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो डगमगून जाऊ नका. जर तुम्हाला काही गोष्टीचा डाऊट असेल तर मला नक्की मेसेज करा. सध्या पाच दिवस मेसेज करा आणि पंचवीस नंतर मला कॉल करू शकता. माझा मोबाईल नंबर नोट करा, चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच हा माझा मोबाईल नंबर आहे, हाच माझा व्हॉट्सअप नंबर आहे. परंतु मी आता भारताबाहेर असल्यामुळे पाच दिवस मला फोन लागणार नाही, तुम्हाला फक्त मेसेज करा. आणि विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ एवढा शेअर करा, एवढा शेअर करा की जे अफवा फैल फैलवतात त्यांच्यापर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे आणि जे अफवा ऐकून निगेटिव्ह एक वातावरण तयार करतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. आणि माझा व्हिडिओ तुम्ही एवढा शेअर करा, गोरी गोरगरीब विद्यार्थ्यांपर्यंत जाऊ द्या, महाराष्ट्रातील का कोण्या कोपऱ्यापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या आणि त्यांना सांगा की डगमगून जाऊ नका, संयम ठेवा. आतापर्यंत ठेवलाच ना तर नऊ तारखेपर्यंत तुम्ही संयम ठेवा, शंभर टक्के तुमचा रिझल्ट पॉझिटिव्ह येईल. माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत, डगमगून जाऊ नका. आणि पुन्हा एकदा जर माझा विचार तुम्हाला व्यवस्थित वाटला असेल, माझा व्हिडिओ जर व्यवस्थित वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Jai Hind.